वाळू राज्यामध्ये चोरी होत आहे का? तर चोरी होत आहे. मी आधीच सांगितलं, मी मान्य करतो की एका दिवसात काही बदलणार नाही, कारण पर्यावरण मंजुरी असो की पर्यावरण मंजुरी नसो, घरकुलांना तुम्ही पाच ब्रास रेती तहसीलदारनी पाच जनरेट करून घरकुलाला घरोघरी पोहोचून द्यायची आमच्या तलाठ्यामार्फत. तेवढी जर पूर्तता राज्याने केली ना तर वाळू चोरी होणार नाही.
आणि
वाळू चोरी काय आहे? कारण जेवढी मागणी आहे तेवढी पूर्तता आपण नैसर्गिक वाळूची करू शकत नाही. म्हणून आता एम सँड धोरण आणलं. एका जिल्ह्यात पन्नास क्रेशर उद्या आम्ही लॉन्च करतो आहे.
काल मान्य.
मुख्यमंत्र्यांनी एक आदेश काढला की महसूलनी पकडलं त्याच्यावर पोलीस केस दोन्ही गुन्हे दाखल करायचे. जर आणि पोलिसांनी पकडलं तर महसूलचा गुन्हा दाखल करायचा. आता काय होत आहे, पोलीस पकडतं तर महसूलाला दाखल करत नाही आणि महसुलाला पकडलं तर पोलीस दाखल करत नाही. आता जॉईंट काल मुख्यमंत्र्यांनी आदेश काढले, दोन्ही कारवाई करायच्या. आणि तिसरी कारवाई या ठिकाणी माननीय घरकुलांना राज्यातले जे आता वीस लक्ष घरं आपल्याकडे आले, जुने काही घरकुल बांधकाम पेंडिंग आहे आणि पुन्हा दहा लक्ष घरं राज्यामध्ये येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या स्कीम येणार आहे. त्यामुळं आपण आता निर्णय घेतलेला आहे की ज्या ग्रामपंचायतीमध्ये, ज्या नगरपंचायतीमध्ये, ज्या भागामध्ये वाळू घाट आहे, नदी नाल्यावर वाळू उपलब्ध आहे, ई सी असो की ई सी नसो, पर्यावरण मंजुरी असो की पर्यावरण मंजुरी नसो, घरकुलांना तुम्ही पाच ब्रास रेती तहसीलदारनी पाच जनरेट करून तहसीलदारनी महाखरीदच्या ऑनलाईन वन पोर्टलवरनं पाच त्या ठिकाणी जनरेट करायची, ती वाळूची पाच घरकुलाला घरोघरी पोहोचून द्यायची आमच्या तलाठ्यामार्फत. आणि आणि आमचा तलाठी तो पाच घरी पोहोचून देईल पाच ब्रासची. आणि त्या घरकुल मालकांनी आपल्या ग्रामपंचायतच्या जवळच्या रेती घाटावर ती घ्यायची, नसेल तर बाजूच्या तालुक्यातनं घ्यायची, तहसीलदारनी त्याला आयडेंटिफाय करून द्यायचं कुठून वाळू उचलायची. हा एक निर्णय आपण घेतला. दुसरं, ईसी असो की ईसी नसो, अंबादासजी, ईसी असो की ईसी नसो, स्थानिक बांधकामं म्हणजे स्थानिक ग्रामपंचायतमध्ये जेवढे बांधकामं करायचे असतील त्यांनी सहाशे रुपये रॉयल्टीच्या हिशोबाने शंभर ब्रास, दोनशे ब्रास, पाचशे ब्रास जी काय रेती ग्रामपंचायतला नगरपालिका लागेल ती सुद्धा तहसीलदारकडे अर्ज करायची, त्यांनी त्यांना पाचशे उपलब्ध करून द्यायच्या. आणि तिसरं, ग्रामपंचायतीमधले नगरपंचायत काही प्रायव्हेट बांधकाम असतील, खाजगी बांधकाम असतील ज्या वाळू घाटाच्या एरियामध्ये, त्या त्यांनी सुद्धा तहसीलदारकडे अर्ज करायचा, त्यांना सुद्धा तहसीलदारनी टीपी उपलब्ध करून द्यायची. म्हणजे तहसीलदारला नोडल अधिकारी केला आणि वाळू ही स्थानिक रेती घाटावरनं ईसी असो की ईसी नसो तरी आपण स्थानिक बांधकामांना ही या ठिकाणी वाळू धोरणामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. वाळू राज्यामध्ये चोरी होत आहे का? तर चोरी होत आहे. मी आधीच सांगितलं, मी मान्य करतो की एका दिवसात काही बदलणार नाही, कारण याला दोन तीन धोरणं आपण आणले आहे. आता वाळू धोरण आणलं आहे, पण एक चांगलं धोरण राज्यामध्ये उद्यापासनं येत आहे, म्हणजे जाहीर केलं आहे एम सँड धोरण. एका जिल्ह्याला पन्नास क्रेशर आपण देतो आहे. काल त्याची पॉलिसी आली, काल त्याची एस ओ पी आम्ही इश्यू केली.
कृत्रिम वाळू तयार करणे, दगडी दगडापासून वाळू तयार करणे. मी तुम्हाला सांगतो, जेवढी मागणी आहे तेवढी जर पूर्तता राज्याने केली ना तर वाळू चोरी होणार नाही. वाळू चोरी काय आहे? कारण जेवढी मागणी आहे तेवढी पूर्तता आपण नैसर्गिक वाळूची करू शकत नाही आहे. म्हणून आता एम सँड धोरण आणलं. एका जिल्ह्यात पन्नास क्रेशर उद्या आम्ही लॉन्च करतो आहे. फर्स्ट कम फर्स्ट, त्याला इंडस्ट्रीयल पॉलिसीचे सर्व बेनिफिट आपण देतो आहे. आणि उद्यापासनं कलेक्टर प्रत्येक जिल्ह्यात पन्नास वाळू क्रेशर. मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी या राज्यामध्ये दीड हजार एम सँडचे क्रेशर लागतील, नैसर्गिक वाळूवर हे राज्य नव्वद टक्के विड्रॉ होईल. काल माननीय मुख्यमंत्र्यांनी एक आदेश काढला की महसूलनी पकडलं त्याच्यावर पोलीस केस दोन्ही गुन्हे दाखल करायचे. जर हे पोलिसांनी पकडलं तर महसूलचा गुन्हा दाखल करायचा. आता काय होत आहे, पोलीस पकडतं तर महसूलाला दाखल करत नाही आणि महसुलाला पकडलं तर पोलीस दाखल करत नाही. आता जॉईंट काल मुख्यमंत्र्यांनी आदेश काढले, दोन्ही कारवाई करायच्या. आणि तिसरी कारवाई या ठिकाणी माननीय परिवहन मंत्री असतील त्यांच्याकडे आम्ही आज नस्ती पाठवली आहे, अनिल परब साहेब, की असे जर आढळले तर एकदा गुन्हा केला असेल तर वाहन पंधरा दिवसाकरता सस्पेंड, दुसऱ्या गुन्हा सापडला असेल तर महिनाभराकरता सस्पेंड, तिसऱ्या गुन्ह्यात सापडलं परमनंट सस्पेंड. असा परिवहन खात्याचाही एक निर्णय या ठिकाणी येतो आहे. त्याचाही त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन परिवहन खातं आता करण्याचा त्यांच्याकडे नसती गेली आहे, त्यांनी अजून निर्णय घेतला नाही, पण गृह खात्याने आणि महसूल खात्याने हा निर्णय घेतला की दोघांची कारवाई होईल.